आज मग तर माझा आटपला असतं, पण पाऊस थांबायला कबूल नाही, काय नाही. होय, बैल पण तंगड्या झाडायला लागले, पण माझी माणसा फुकट गेली ना. माणसांना संध्याकाळपर्यंत काम नाही, काय नाही. मग नाही तर आज आटपलं असतं. दोन चार चोंड राहिले. अगं पार्वती, माझी चायचा घोट बनवशील काय? बनव माझ घोट बनव, घोटभर चाय बनव. आणि पिरशाजवळ माझी पाटलूंग सुकल्या काय बघ वाईच. कडत पाणी घेता अंगावर, त्याचं जोलं पण झाकत आले माझे. आज पाऊस थांबला असताना तर मी अगदी ह्या मोकळा आला असता ह्याच्यातनं. जर पाया चालवत नाही, पायपर कुसले ह्या पावसाच्या पाण्यात. ते पण पायाला खाज उठते.